Audio Jungle.
भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त नवीद हंगड फाउंडेशनच्या वतीनं मिरजेत मोफत जिलेबी वाटप. भारतीय प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून मिरज येथील नवीद हंगड फाउंडेशन मिरज यांच्या वतीनं 100 किलो मोफत जिलेबी वाटपाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात मिरजेच्या तहसीलदार अपर्णा मोरे धुमाळ यांच्या हस्ते जिलेबी वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाला मिरजेतील अनेक मान्यवरांनी भेट देऊन आपल्या सदिच्छा व्यक्त केल्या. या कार्यक्रमासाठी नवीद हंगड फाउंडेशनचे संस्थापक नवीद हंगड यांचं सहकार्य लाभलं. या कार्यक्रमाचं संयोजन नवीद हंगड फाउंडेशनचे सदस्य वसीम मुल्ला, हेमंत माळवदे, शोएब सागर भोसले, प्रशांत कुलकर्णी, जावेद अत्तार, निलेश सातपुते, इम्रान मर्चंट, अझहर सय्यद, निसार मुल्ला, तोफिक लांगरदार यांनी केलं. Artharajya News मराठीसाठी कार्यकारी संपादक सूर्यकांत कुकडे.